झाला का चहा?
झालं.
एवढं का रागाला आले? आला का?
झालं.
बघू.
Thank you.
पत्ती किती का टाकला आतमध्ये?
तुम्ही सांगा ते बायावानी पत्ती किती टाकायचं किती नाही.
हां.
हे करतो.
मला दूध नको, तूच पिते दूध. मला मोठीमध्ये पाहिजे.
काय मोठीमध्ये पाहिजे?
हां, अर्धा लिटर दूध. हे मला नको, तुला पाहिजे ते, तुला तूच घेते. पण ह्याच्यामध्ये पाहिजे मला, ह्याच्यामध्ये. मला पाव नको. हां हां, बोल की मग, काय झालं तुला? हा?
काय झालं म्हणलं तर काय सांगू?
एवढं का फुगायलाय तू?
माझा मर्जी.
तुझं मर्जी कशाला?
हे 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 करा तो.
हा?
हे. तुम्हाला काय करायचं आहे?
गपचीप खा, गपचिप खायचं, गपचिप राहायचं घरात. जास्त आवाज करायचा नाही.
मी कुठं चाललंय? घराच्या बाहेर चाललंय का?
मग?
गपचिप घरातच तर राहते हो.
बघ, मला चहा साखर हे काढले बघ चहा, अजून तुला चहा, अजून साखर आणि चहापत्ती दूध अजून घालायचं आहे.
माझं मर्जी, तुम्हाला काय करायचंय?
हां.
तुम्हाला काय करायचंय?
मी पाव खात नाही बघ.
काय खाता मग?
मी दूधमध्ये खात नाही, मी प्युअर चहामध्ये खातो बघ. हिच्यामध्ये खातो मी, हिच्यामध्ये.
मग सोडा बस, मग ते पण नको देत.
हां.
जाऊ दे.
जाऊ दे मग.
जाऊ दे तर जाऊ दे, जा ना तिकडं मग.
जातोय की मी तिकडे भवानीकडे.
जा की मग.
हाय की माझं घर अजून एक, तुझं एकटं घर नाही, मग दोन घर, दोन दोन घर आहे माझं, तुला माहिती आहे ना?
हा, जा.
दोन दोन घर आहे, दोन दोन.
सर बाबा, हे पडशील.
जातो तुझ्याकडे आता.
जा.
6:30 वाजले, तुला कळत नाही का? वाजले नवरा म्हणून घर चहा घे, समोसा गिमोसा बिस्किट खातो मी एक पाय.
हे काय आहे मग? काय आहे?
दूधमध्ये.
बाई, हे ठेवलं की.
मला दूध नको.
दूध नको मग सांगायचं ना मग आधी मी दूध घेताना.
तुला माहिती आहे मी दूध पित नाही. दूध पितो, कच्चा दूध पितो मी, असं पिकलेलं दूध पित नाही ते.
कच्चा पिकलेला, ह्याच्यामध्ये पण कच्चा पिकलेला असतंय का?
नको नको, म्हणजे तसं.
नाही, नको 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 म्हटलं तर जा तिकडं मग.
नको नको.
नको तर जा.
मला प्युअर चहा हे कसंच मस्त असलं चहा आणि हे हे जमत पाहिजे हा?
हे माझं ते नाव त्याच्यावर कोरलेलं माझं नाव आहे. माझं गिफ्टमध्ये आलं ते, तुला आलं ते, तुमचं मम्मी दिलं ते. हे बघ, फिरतो ते तुझं मम्मी दिलं ते. हां. <laughs> लोखंडचं कसं आहे माझं ब्रँड आहे, ब्रँड.
ब्रँड आहे. हा, ब्रँड आहे.
तुला काय आहे? तुझं काय ब्रँड आहे का ते? ब्रँड कसं माझं? हे बघ, सर हात काढ.
माझं आहे ते, हात लावायचं नाही त्याला.
माझं ते.
प्यायचं असेल तर ह्याच्यामध्ये प्या, नाही तर सोडा, जाऊ दे.
मी पित नाही ते.
पित नाही तर सोड.
पित नाही.
सोड.
आपण दोघं आहे, 3.5 लिटर दूध चहा केले बघिनी. किती मोठे भाऊ आहे बघा. मी खोटं बोलतो का? हे बघा, कालवणचं हे.
कालवणचं बघून.
हो, भरले बाजू माझं, भरले माझे, भरले माझे, भरले. हे. हा, हे बघ. हा मित्रांनो, हे माझं सगळं भरले, हे माझं आहे. फर्स्ट क्लास भरले. कसं आहे माझं नाव तिचं मग?
तुमचं नाव आहे.
मग मला आलं ते गिफ्ट ते लगेच बघतो, घेऊन ठेवलं आहे. माहिती आहे का तुला? जास्त आवाज करायचं नाही.
तुम्ही नका आवाज करू इथला नाही का पहिला.
नेटला आता येतं मग नाईटला जातो तुझं घरी मग.
जा.
हा.
हा, मला काय धमकी घालता का काय?
सकाळपासून 50 फोन आले मला.
नाही, मला काही धमकी घालतं वय?
सकाळपासून 50 फोन आले मला. किती?
50 तरी येऊ दे, 100 तरी येऊ दे.
हा.
हे.
माझा
हे करू नको जास्त, माझ्या पुढं तोंड चालवू नको, जा तिकडं. तोंड घेऊन तुझं.
फक्त तू पाव हे फक्त पावच खातो.
खा, मी कुठं तुला जेव म्हणत.